नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आकारिक मूल्यमापनावर आधारित द्वितीय घटक चाचणी इयत्ता पाचवी मराठी विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर 20 गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कृती क्रमांक 1, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर खाली दिलेला उतारा तुम्हाला लक्षपूर्वक वाचायचा आहे व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, शब्दजाल पूर्ण करा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. प्रतिज्ञेतील पहिलं वाक्य, उत्तर, भारत माझा देश आहे. 2. वरील उतार्याचे वाचन करून खालील वाक्याचा योग्य क्रम लावा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. तर खाली वाक्याचा क्रम चुकलेला आहे, तो तुम्हाला अचूक वाक्य लिहायचं आहे. घर अंगण म्हटलं माझं की स्वच्छ ते मी ठेवतो. तर योग्य क्रमाने वाक्य पुढील प्रमाणे, माझं घर अंगण म्हटलं की ते मी स्वच्छ ठेवतो. 3. एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. अ. शाळेतील मुले प्रार्थना संपल्यावर काय म्हणाले? उत्तर, शाळेतील मुले प्रार्थना संपल्यावर प्रतिज्ञा म्हणाले. ब. वरील उतार्यात आलेली थोर पुरुषांची नावे लिहा. उत्तर, वरील उतार्यात आलेली थोर पुरुषांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. महात्मा गांधी, विनोबा भावे, सेनापती बापट, साने गुरुजी, संत गाडगे महाराज. 4. वरील उतार्यातील 2 जोडाक्षरयुक्त शब्द लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. उत्तर, संपल्यावर, वस्तू, वाक्य इत्यादी. तुम्ही इतरही जोडाक्षरयुक्त शब्द लिहू शकता. 5. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझं का म्हणतो? हा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. उत्तर, कोणतीही गोष्ट माझी असं वाटतं तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेतोच असं नाही. म्हणून भारत आपला देश आहे असं न म्हणता आपण माझा म्हणतो.
कृती क्रमांक 2, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर खाली दिलेली कविता तुम्हाला लक्षपूर्वक वाचायची आहे व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. 1. पुस्तकात कशाचे मंत्र आहे असे कवितेत म्हटले आहे? उत्तर, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे असे कवितेत म्हटले आहे. 2. पुस्तकात काय गुणगुणतात? उत्तर, पुस्तकात निर्झर गुणगुणतात. ब. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. पुस्तकांत पाखरं टिंबटिंब. उत्तर आहे चिवचिवतात. 2. पुस्तकांत आखरं टिंबटिंब. उत्तर आहे सळसळतात. क. अक्षर या शब्दासाठी कवितेतील समानार्थी शब्द लिहा. तर अक्षर या शब्दासाठी कवितेत आलेला समानार्थी शब्द आहे आखर. ड. वरील कवितेत पुस्तकांत हा शब्द किती वेळा आला आहे? हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. उत्तर, वरील कवितेत पुस्तकांत हा शब्द 3 वेळा आला आहे. ई. पुढील कवितेच्या ओळींचा सरळ अर्थ लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. उत्तर, पुस्तकांची दुनिया अगदी निराळी आहे. पुस्तकात ज्ञानाची उंचच उंच भरारी आहे. म्हणजे जो पुस्तके वाचेल तो निश्चितच खूप उंच भरारी मारेल. तुम्ही तुमच्याप्रमाणे सुद्धा अर्थ लिहू शकता. ई. पुस्तके वाचल्याने कोणते फायदे होतात? हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. उत्तर, पुस्तके वाचल्याने एकाग्रता वाढते. पुस्तक वाचल्याने तणाव कमी होतो, मेंदू सक्रिय होतो, वैचारिक क्षमता वाढते, स्मरणशक्ती वाढते, ज्ञानात भर पडते. इतरही अनेक फायदे आहेत जे पुस्तके वाचल्याने होतात. कृती क्रमांक 3. प्रश्न अ, समानार्थी शब्द लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. वाकळा चा समानार्थी शब्द आहे गोधडी. 2. रस्ता चा समानार्थी शब्द आहे मार्ग. ब. लिंग बदला. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. शिक्षक. उत्तर आहे शिक्षिका. 2. भाऊ. उत्तर आहे बहीण.
क. खालील शब्दांमध्ये लपलेले शब्द शोधा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. झोपायला या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत झोपा, पाय, पाला. 2. आजकाल या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत आज, जल, काल. ड. खालील वाक्यातील विशेषणे ओळखा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. समुद्राचे पाणी निळेशार दिसत होते. या वाक्यातील विशेषण आहे निळेशार. 2. काल बाबांचा 50वा वाढदिवस होता. या वाक्यातील विशेषण आहे 50वा. तर याप्रमाणे तुम्हाला वाक्यातील विशेषणे शोधून लिहायची आहेत. ई. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. हा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. 1. हुरूप येणे. वाक्य, दिवसभर काम करायला शामरावांना हुरूप येतो. 2. ऐटी मिरवणे. वाक्य, दिवाळीत नवीन कपडे घालून मोहन ऐटी मिरवत होता. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी मराठी विषयाचा सराव पेपर अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.